नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहे. येथे मी अर्धा किलो गाजर किसून घेतलेलं आहे. त्यानंतर मी दूध घेतलेलं आहे, साखर एक मोठी वाटी, तूप घेतलेलं आहे, काजू बदामचा किस घेतलेला आहे. आता आपण एका पॅनमध्ये थोडंसं तूप घेऊया, काजू बदाम थोडंसं फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपण त्याच पॅनमध्ये थोडं तूप अजून घालूया आणि गाजर सोडूया. गाजर सोडल्यानंतर आपण त्याला छानपैकी मिक्स करून घेऊया आणि थोडं परतून घेऊया. इथे मी एक कटोरी साईचं दूध घेतलेलं आहे. साईचं दूध घातल्यानंतर आपण त्याला मिक्स करून दहा मिनटं अशी झाकण ठेवून घेऊया. दहा मिनटानंतर मी झाकण काढलेलं आहे. छानपैकी आपला गाजरचा हलवा शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये साखर घालून छानपैकी मिक्स करून घेऊया. साखरेचं पाणी आटेपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहे. त्यानंतर इलायची पावडर घालून ड्रायफ्रूट्स घालून याला छानपैकी शिजवून घेऊया. येथे आपला गाजराचा हलवा टेस्टी तयार झालेला आहे.